अरे कोण आहे रे तिकडं? ए पोरो, ओय पोरो, इकडून धुऱ्या धुऱ्या नाही या. तिकडं गव्हाला पाणी दिलेलं आहे, ओला आहे ते गाटा आहे, गाटा तुळवता तुळून तुळून करसार रे. इकडून या रे. का बे, कुठे फिरू राहिले बे?
आबाजी बोराले आलतो आम्ही. त्या काशीबोरीचे बोरं घेऊ का जरा जरा आम्ही मुटमुट?
मी इकडे रा- रात्रंदिवस रखवाली करतो आणि तुम्ही काय आयते घेऊन जाता का बे? ते लाईना पाटलाला सांगितलेलं आहे रखवाली करायची, ते अं, बाजारात न्या लागते विकाले. कशी बोर होय ना ते, ते का साधी बोर थोडी होय.
जराशी नेतो ना आबाजी, जरा नाही, जरा जरा मुटमुट नेतो आम्ही फक्त.
बरं, एक काम करा मग, माझं पाणी संपलं, मी पाणी आणतो तिथून विहिरीहून. मग काय दिवसभर मध्ये इथून हालता येत नाही. मग तोपर्यंत जरा वेळ थांबा तुम्ही इथं. रोगी कोणी आलं तर पहा, लक्ष द्या. मी तिकडून आलो की लगे मग तुम्हाला देतो मग मुठमुठ बोरं.
भूषणदा, चालतं का रे याच्या वरती बसायचं का आपण? या या मचा मचांगावर बसू ना वरती आपण. नाही रे, वरती नको. ते काय अं, पडलं गेलं मोडलं गेलं तर आपल्याला आणखी डॅन्याबाजी काय ब- बोरं देणार नाही भाऊ. आणि कल्ला बी कराल ते डॅन्याबाजीला खतरनाक आहे. भूषणदा, ते रोही डुकर होय का काय होय रे? तिकडून पापर काय आलं? बापरे, रोही डुकर आले बी ते का तिकडून का इकडे चिवर आले तिकडून कोणतरी हाकले वाटते भाऊ. आता डॅनी आबाजी बी तिकडे गेलेले आहे. ते आवाज आवाज दे, आवाज दे डॅनी आबाजीले. ओ डॅनी आबाजी, या हो लवकर. ओ, रोही डुकर आले, रोही डुकर आले, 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 आले. बापरे भूषणदा, इकडे जवळ जवळ येऊ राहिले भाऊ. चाल भाऊ, चल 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 भाऊ याच्यावर लवकर. ओ डॅनी आबाजी, या लवकर या लवकर या लवकर या.
काय कल्ला करू आले बे? आलो ना. काय जरा वेळ थांबा म्हटलं तर मग बोरं बोरं घ्यायला आले एक परी. जरा वेळ थांबा, थांबता येत नाही. एक परी बोरासाठी फिरते दिवसभर. बापरे, हे कळप. हा ठा, ट्रुर्र, हा. हा, ट्रुर्र. पुरू या रे, हकला करा या रे, या रे, या रे, खाली या रे. कल्ला करा, कल्ला करा. जमलं रे, गेलं रे पोरो, गेलं, बरं झालं रे. या लेकरं बरं झालं रे, लेका तुम्ही होते म्हणून ते बरं झालं. आवाज ना ते सगळं तुलन केलं असतं यांनी बे. चला आता तुम्हाला बोरं देतो मस्त चांगले. चला त्या बोरीजवळ चला आपल्या.
जय संताजी पाणीपुरी आणि बेस्ट मावा कुल्फी आपल्या शहरात, गावात, गल्लीत आपल्या दाराजवळ आलेला आहे जय संताजी पाणीपुरी आणि बेस्ट मावा कुल्फी.
बोला.
स्वादिष्ट पाणीपुरी, खस्ता भेल, शेवपुरी आणि सोबत थंडी थंडी बेस्ट मावा.